आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एक बार मैंने जो कमिटमेंट कर दी फिर मैं खुद की भी नहीं सुनता, ही स्टाईल आहे बॉलिवूडमध्ये सलमानची. पण कोल्हापुरात ती माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची होती. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं, शक्तिपीठ महामार्ग नको असेल तर तो रद्द करतो. पण खरंच रद्द झाला का? वर्ष उलटलं, सरकार बदललं, मुख्यमंत्री बदलले आणि शक्तिपीठ महामार्ग पुन्हा चर्चेत आला. कारण हा महामार्ग Devendra Fadnavis यांचा ड्रीम प्रोजेक्ट. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. दोन हजार पंचवीसमध्ये राजकारणात नवं वळण आलं. महाराष्ट्रात पुन्हा एकदा Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाले आणि त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट शक्तिपीठ महामार्ग पुन्हा चर्चेत आला. पण या महामार्गाच्या विरोधात आंदोलनं उफाळून आली. आतापर्यंत चारशेहून अधिक शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल झाले. शेतकऱ्यांचे मोर्चे, आंदोलनं, रास्ता रोको सुरूच आहेत. हे नेमकं प्रकरण काय आहे? या महामार्गामागे राजकीय स्वप्न आहेत की सामान्यांचं शोषण? पुढील काही मिनिटात समजून घेऊया. शक्तिपीठ महामार्ग म्हणजे नक्की काय? हा महामार्ग म्हणजे नागपूर ते गोवा दरम्यानचा आठशे दोन किलोमीटर लांबीचा सहा पदरी प्रस्तावित एक्सप्रेसवे आहे. बारा जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग आणि गोव्यातील एका जिल्ह्यातून जाईल. कारण या मार्गामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख तीन शक्तिपीठं आहेत. माहूरची रेणुकादेवी, तुळजापूरची भवानी आणि कोल्हापूरची महालक्ष्मी. त्याशिवाय परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ ही दोन ज्योतिर्लिंगही या महामार्गात आहेत. त्यामुळे या महामार्गाचं नाव शक्तिपीठ महामार्ग देण्यात आलं. हे ऐकायला भारी वाटतंय ना, पण यामागे जी किंमत मोजली जाते ती जरा समजून घ्या. या महामार्गामुळे प्रवासाचा वेळ एकवीस तासांवरून आठ तासापर्यंत कमी होईल असा सरकारचा दावा आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च शहाऐंशी हजार कोटी रुपये आहे. यासाठी सरकार सत्तावीस हजार एकर शेतजमीन अधिग्रहित करणार आहे. इथेच मुद्दा अडला, कारण शेतकरी सरकारला नडला. सत्तावीस हजार एकर म्हणजे तब्बल लाखो शेतकऱ्यांचं भवितव्य धोक्यात आलं. यामध्ये बहुतेक अल्पभूधारक ज्यांचं जीवन शेतीवर अवलंबून आहे. जमीन गेली तर घर कसं चालणार असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. सरकार दुप्पट नुकसान भरपाई देतंय, पण शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ही रक्कम अपुरी आहे. पूर्वी चौपट भरपाई देत होते, पण आता दुप्पट, त्यातही ती मिळेलच याची खात्री नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं भविष्य कोण उधळतं असा मोठा प्रश्न आहे. या महामार्गामुळे पर्यावरणाला देखील मोठी हानी पोहोचणार आहे. कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्गसारख्या जिल्ह्यातील वनस्पती नष्ट होणार. भुदरगड सारख्या ठिकाणी हजारो झाडं तोडली जाणार. कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा, वारणा या नद्यांच्या प्रवाहावर अडथळे येतील.
पुराचा धोका वाढेल, हा महामार्ग पर्यावरण विनाशाचं निमंत्रण ठरणार असल्याचं काही पर्यावरण तज्ज्ञांनी सांगितलंय. यावर अजून एक मोठा मुद्दा पुढे आला, तो म्हणजे खरंच या महामार्गाची गरज आहे का? तर शेतकरी नेते Raju Shetti म्हणतात, आधीच नागपूर रत्नागिरी महामार्ग आहे, हा नवीन शक्तीपीठ महामार्ग त्याच्यासारखाच आहे. अगदी दोन ते तीस किलोमीटर अंतराहून तो समांतर चाललाय, मग नवीन रस्ता कशाला? राजकीय स्वार्थ की कंत्राटदाराचा फायदा? हा महामार्ग म्हणजे पन्नास हजार कोटींचा ढफला आहे. गरज नसतानाही जनता आणि शेतकऱ्यांवर शहाऐंशी हजार कोटींचा बोजा लादला जातोय. भविष्यात गरज पडल्यास सध्या असणारा रत्नागिरी नागपूर महामार्ग चौपदरीऐवजी सहा किंवा आठ पदरी करणे सहज शक्य असताना आता शक्तीपीठ महामार्गाचा अट्टहास कशासाठी, असा प्रश्न देखील Raju Shetti यांनी उपस्थित केला. तर माजी आमदार Bacchu Kadu यांनी धक्कादायक आरोप केला आहे की भाजपच्या लोकांनी आधीच जमिनी खरेदी केल्या आणि त्यांच्यासाठी हा महामार्गाचा घाट रचला जातोय, असं त्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सरकारने भूसंपादन प्रक्रियेत पारदर्शकता ठेवली नाही आणि एकोणीसशे पंचावन्नच्या महाराष्ट्र महामार्ग कायद्याचा वापर करून दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्याला डावलले आहे. यामुळे शेतकऱ्यांना योग्य मोबदला आणि पुनर्वसन मिळण्यासाठी शक्यता कमी आहे. काही ठिकाणी पोलिसी दडपशाहीचा वापर करून शेतकऱ्यांचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झाल्याचा देखील आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची घोषणा केली होती, परंतु नव्याने आराखडा तयार करून हा प्रकल्प रेटला जात असल्याने शेतकऱ्यांचा विरोध कायम आहे. कोल्हापूर आणि सांगलीसारख्या जिल्ह्यांमध्ये नवीन मार्गरचना तयार केली गेली आहे, परंतु यामुळेही विरोध कमी झाला नाही. हा रस्ता खरंच भविष्यासाठी आहे का, की तो राजकीय श्रेयासाठी? हे स्वप्न आहे की संघर्षाचं दुसरं रूप? शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्राच्या विकासाचा रस्ता ठरणार का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.